हॅलो, हा बोल की ग, काय झालं?
बचत गटामधील सगळे सर मॅडम येत आहेत. मला काय पण करून तू मला 2000 रुपये आणून दे.
माड कुठे पैसे असतात तुला माहितीच आहे, माझ्याकडे पैसे नसते, एक रुपये खिशात नसते माझ्या.
मला काय सांगू नकोस, तुझी मित्र आहेत ना?
मित्र आहेत की माझे, वाघ आहेत माझे मित्र.
तुझी मित्र वाघ आहेत ना, मग 2000 रुपये आणून दे.
2000 रुपये आहेत ना मग मित्राकडं घेऊन येतोय की मी 2000 रुपये तुला देतोच मी.
बघू रे मग 2000 रुपये कोण देतोय तुला.
हा तू चॅलेंज करू नको, वाघ आहेत ती माझे मित्र, तुला आणून देतो. शिरपा, अरे तुला किती हुडकलो मरता, गावभर हुडकून आलो मी तुला आणि तू इथं आहेस.
अरे मर्दा, मी इथंच असणार की. तुझ्या मामापाशी कामाला लावलास आणि इथं काम करायला लावला मामानं. आणि काय मर्दा, तिथं काम करायला केलं दिवसभर, एक रुपया पण दिला नाही तुझ्या मामानं. आता इथलं तर देतो की नाही बघ.
ते काय म्हणते मामा आहे की नाही, सोड ते कंजूस लय मर्दा, ते मामा काय पैसे देत नाही म्हणून तुला मी इथं कामाला लावले. आणि अरे ते काम आहे रे, इकडे ये की, ते सोड ते.
अरे ते ना मग हे मी काय फुकटच काम करू का रे?
अरे ते पैसे देते की तुला.
देते ना व परवा फसवलाय मर्दा, काय सांगू तुला, माझं कुत्रा हाल काढलं नाही.
ती राहून दे रे.
हा बोल.
मला आहे की नाही ते माझी प्रियशीनं फोन लावल्या आणि बचत गटात नाही की नाही तिला पैसे भरायचे आहेत. बचत गट ते बाई आल्या म्हणा आणि ते पैसे भरायचे आहेत 2000 आजच्या आज भरा म्हणून सांगितल्या. मग तेच म्हणलं रे, ते 2000 तुला विचारावं म्हटलं, माझे मित्र कशासाठी आहेत म्हणलं.
एक तर तुझ्या मामानं मला फसवला, एक तर तो पैसे दिला नाही, एक तर मी अडचणीत, आणि प्रत्येक टायमाला मी कुणाला पैसे देऊ रे? मीच तुझ्याकडे मागाय म्हणाल तुम्ही.
काय नव रे, मी काय कामाला जातोय शिरपा, असं करलंय? एक तर मी काम करत नाही काय नाही, तुम्ही काम करताय रे, तुम्ही पैसे मला द्यायला पाहिजे. मित्र कशासाठी आहे?
तूच काम लावलायस की रे मर्दा, असलं भंग्याला वड्याचं काम आहे.
त्यामुळे तर लावले रे असं आधी मध्ये पैसे मागत्या तुमच्याकडे घ्यायला नको मला पैसे. दोन दोन म्हणजे 2000 रुपये आता मागायला तिला अडचण आहे, आपण बघूया की माझा मित्र आहे म्हणून सांगितलंय मी, 2000 रुपये देते म्हणलं, तू देतोस?
मी देतोय. मग असं कर, तुझ्या मामाला फोन लाव, ते कालचा पगार तेवढा दे मला.
अरे मामा सोड की मरता, तुला आज नवीन लावले कामाला मी.
अरे मग पैसे कुठला आणू मी 2000?
हे असं असते बघ हे.
कामाला आम्ही लावायचं तुम्हासनी.
अरे कामाला लावलास म्हणून का तुला 2000 देऊ मी?
अरे कामाला लावले की रे मी.
मग अरे तू कामाला लावलास रे मला.
मग
मला पगार तर देऊन दे की तुझा मामा. पगार दिला नाही काय नाही आणि कामाला लागलो म्हणून तुला 2000 काय द्यायचं?
आणि ती म्हणते मला तुझे मित्र कसले आहेत? मी म्हटलं माझे मित्र असं पैसे मागितले लगेच देतात. मी म्हणजे आपला जीवाला जीव देणारे मित्र आहेत म्हणलं. पैसे मागितलं मागितलं लगेच देतात. मग ते आता तुझ्याकडे मागायला लागले पैसे दे की मला 2000 रुपये तुला देतो मर्दा.
काय ह्याला आता करू रे बाबा मी?
अरे मी कामाला जात नाही तुला माहित आहे.
अरे तू कामाला जायत नाही मला माहिती आहे रे. तू कामाला लावतो तर लोकांनी पैसे मागायला बसतोस.
तुम्ही काम करताय रे म्हणून मागतोय मी.
आता तुला कसं सांगू रे बाबा मी? मलाच तुझ्या मामानं पगार दिला नाही, मी तुला कुठले पैसे देऊ रे?
ते मामा सोड रे बाबा, तुला इथे कामाला लावलं हे तर पैसे मिळते की नाही?
हे देतोय तुझा मामा देतोय.
ते मामाचं नाव रे, ते मामा सोड ते. आता इथं दुसरीकडे लावलं तुला हे कामाला.
हा हा, तिथं मिळतोय की म्हणून तुला देऊ होय 2000.
इथं तर पैसे मिळते ना हो? आता 2000 रुपये दे की रे मला तू.
का बरं?
अरे मित्र कसला रे तू मर्दा, मित्र मर्दा, मित्र कसला दे मग.
अरे मित्र आहे म्हणून तुला मी 2000 देऊ आणि मी घरात भांडणं करत बसू?
घरात कशाला भांडण करायला लागते? मित्रासाठी काय पण म्हणते तिथं माहिती आहे ना हो?
मग जाऊन चोरी करून आणू.
चोरीचा विषय नव रे बाबा.
अरे
तुला मी 2000 फक्त विचारायला, 2000 रुपये दे म्हणाले तुला, तेवढंच मर्दा देतो रे मित्र मर्दा तुम्ही.
अरे तुला देऊ का ते घर बघू का तुला बघू रे? हा घरात तर एक रुपये द्यायला नाही मी.
अरे बाबा, अरे मित्र साथ देतात, हेच काय तुझी साथ मर्दा.
अरे कसलं दलिंद्र आहेस मर्दा, काम करत नाही काय नाही, जा की मर्दा.
अरे बाबा लय बडबड नको, देत नाहीस ना, होत नाही ना.
हे देत नाही जा.
हा राहून दे.
हा जा, देत नाही जा. फालतू आहेस मर्दा, फालतू फालतू कस तू, एकदम फालतू लवडा.
हो. तू मला फालतू म्हणलास? मी फालतोय?
हा होय म्हटलो, काय करलास तू?
अरे मी फालतोय?
ए चल ए, काय?
अरे मी फालतोय? अरे मी फालतोय?
फालतू फालतू कोण फालतू?
मी फालतोय?
काय तू फालतू सोड सोड कुठलं, सोड कुठलं काय? जाऊन दे सगळं, जा तर सांग.
ए भुसनाईच्या तुला 2000 रुपये, तुला
हा अरे दलिंदरा बस की सांगायला होय ना.
2000 रुपये तुला द्यायचे होते तिथं तिला जाऊन प्रेयसीला.
हा
आणि मित्र मित्र चांगल्या मध्ये एक मित्र चांगला म्हणताना मरता तू मायावर काय आता तुला सांगू, आता तुला परत पैसे मागणार नाही बाबा तुझ्या अंड हे असलं मला पटलं नाही बाबा, भांडणं मायावर अंगावर.
हा
अरे तुला मी कामाला लावून दिले आणि मला माया अंगावर
मग कामाला लावलास म्हणून तुला 2000 देऊ होय? आणि मी काय घराचा उद्ध्वस्त करू काय?
लावून दे बाबा जा.
Marathi घे. मयूर, अरे मयूर, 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 अरे मयूर.
अरे काय झालंय बोंबला तुला? इथंच उभारले ना हो?
अरे तू इथं उभारलाय सोड, बरोबर आहे रे. काय सांगू तुला?
काय सांगतो?
काय करलायस? पायपा मोजायला.
काय नाही. होय, काम दिलं मिस्त्री.
ते मर्दा मी ते पाईप परवा तोडलो नाही मी, कावलं का ते मालक?
मला अरे तुझ्यामुळे माझ्यावर ओरडला तो.
मला ते पाईप पर हो?
काय करून जातो तुझी मर्दाना, तुझ्या नादात मला गाव खा लागते.
मी काम करत नाही, तुला माहिती आहे की मी काम करत नाही कुठली मी.
जा जरा, जा जरा, काम बिम कर जा.
उगाच साथ द्यायला मग ती राहून दे रे बाबा, ती शिरपा बघतो.
काम करायला लागले मर्दाना, करू दे जरा काम. काय केला?
तू शिरपाला मर्दा नुसता मी काय म्हणलो माहिती का, ते ही रे माझी प्रेयसी बचत गटाचं 2000 रुपये तिला द्यायचं होतं आणि त्याला नुसता मी काय केलो, 2000 रुपये दे बाबा म्हणलं, तुला परत देतो म्हणलं मी.
हा हा हा.
अरे काय मर्दा अंगावर आलाय सगळं, कपडे बघ सगळं अंगावर मला पाडलाय मर्दा. जरा तर काय आहे की नाही त्याला, काय कळते की नाही?
अरे अरे तू जात नाहीस कामाला मग?
अरे तुला माहित आहे मी कामाला जात नाही.
मग कामाला जायचं की, तू काम करणार ना माणूस, तुझा मामाने पगार दिला नाही म्हणून.
अरे बाबा नो, तुम्ही काम करताय की रे मित्रासाठी तर मी पैसे, मला एक काम जमत नाही रे.
अरे भावा बरोबर आहे रे तुझं. अरे मी अरे जरा कामाला जात रे, काम बिम कर जरा, कमव बिमव घरातला ना ते मग.
अरे तुला माहित आहे की मर्दा मी काम करत नाही, कामाला कुठे जाणार?
अरे बरोबर आहे.
तुम्ही काम करताय मर्दा, तुमच्याकडे पैसे मागतोय मी, कवा तर देत जावा की रे.
अरे मग त्याकडनं कशाला पैसे मागायलास तू?
अरे मी काम करत नाही म्हणतो याकडे पैसे मागवले मी, का द्यायला पाहिजे का नको? मित्र कसले रे तुम्ही, जीवाला जीव देणारे मित्र म्हणा तुम्ही.
जरा म्हणजे तू माझ्याकडे पैसे मागायला लागलायस? मी का पैसे देत नाही? माझ्याकडे पैसे नाहीत बाळा.
अरे बाबा तू तुझ्याकडे कोण पैसे मागायला बाबा, तुझ्याकडे पैसे मागा मी, त्याचे सांगालोय मी. तू शिरपा दिले नाही पैसे, त्याचे सांगालोय मी, तुझ्याकडे मागा ना मी पैसे.
थांब जरा, तुला योगेश मिस्त्रीचा नंबर देतो, जा त्याला भेट जा.
कोण का तू पैसे देते?
योगेश मिस्त्री. काय माहित काम करता की जा, काम नंबर दे तुला.
बरोबर आहे सोड बाबा, तुम्ही मित्र आहे म्हणून मी कराल तो आता काम ते देते 2000 रुपये काम केल्यावर लगेच देते ना वा?
देतोय की.
कसं काम?
फोन लावून देतो का तुला? फोन लावून देऊ काय?
हा फोन लाव.
थांब जरा, फोन लावून देतो तुला. हॅलो मिस्त्री, कुठं आहे? हा माझा मित्र आहे, कामाला लागणार आहे, जरा बोलून द्या. हा बघा जरा बोल.
हॅलो, हा हा कुठे म्हणला? हा बरं बरं, हा येतो येतो, हा येतो की. हा ते हे ना मला मयूरनं सांगितलं आहे, मग ते पैसे मिळेल ना 2000 रुपये मला?
अरे ये रे बाबा, पहिला कामाला तरी ये.
हा कामाला येणार की मी लगेच, मला रोकडा पाहिजे हा पैसे लगेच.
हा. हा, पहिला काम बघूया, ये बघूया ये.
बरं कुठला पत्ता म्हणला? गणेश नगर.
हा.
हा आलो आलो बघा.
अरे
ते माशी बसलेले रे.
थांब.
गणेश मिस्त्री काय?
हा, होय.
ते मगाशी फोन लावलेलो मी.
हा, फोन आलता की.
हा, काय करायला लागलाय?
कामासाठी नो?
हा, कामासाठी.
आहे की काम आहे की नाही?
तेच 2000 रुपये पाहिजेत मला.
2000 नाही, पहिला काम तर आहे बाबा.
काय कितीपर्यंत? 7 पर्यंत ना?
7 पर्यंत टायमिंग आहे माझं. सकाळी 7ला यायचं, 7ला जायचं.
हा.
आणि उचलायचं, ठेवायचं. काय वज्याचं काम आहे जरा. माझं रूल्स आहे.
सांग रूल्स.
हा. तंबाखू खाऊन इकडे तिकडे पचा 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 करायचं कुठं नाही. तंबाखू खाऊन पुच्ची पुच्ची करणं असलं काही चालणार नाही.
बर, रूल्स झाले.
अरे, तू कुठे चाललाय? अजून तुझे रूल्स आहेत, माझं पहिलं आहे.
अजून किती
हा. मग तवाच म्हणजे संडास पण जाऊन आलायस काय?
सकाळी जातो की, ते कशाला?
ते आणि 2 तास जाशील संडासला.
ते पण एकदाच जातोय मी सकाळी बाबा.
अनेक रूल्स आहे. आहे आणि रूल्स आहे. काम करताना बायका बी कामाला आहे ना, इकडे बघ तिकडे बघ चालणार नाही.
आणि काय रूल्स आहेत बाबा?
आणि रूल्स आहेत, मग सांगा लागले ना मग. तुला तर 2000 बी पाहिजे म्हणतोय, 7चा पगार बी पाहिजे म्हणतोय लगेच. हा.
बर.
लघवीला जादा जायचं नाही. कोण नाही म्हणून पाणी पिशील गट्टा गट्टा, जाशील लघवीला.
लगेच तिथं करू मग.
आई, मग काम टाकणार की रे?
मग आता काय करू मग?
नाही नाही, एकदाच जाऊन यायचं लघवीला.
बरं बरं, ते बघतो की आम्ही नंतर लघवी आलं की बघतो कुठं करायचं.
रूल्स आहेत ते.
आणि
मोबाईल आहे का तुझ्याकडे?
आहे की, मोबाईल आहे की, मोबाईल शिवाय चालतंय बे आता?
7 पर्यंत फक्त मोबाईल बंद ठेवायचे.
ते पण आहे?
होय.
अहो, फोन येण्यात.
अरे, तू फोनवर तासभर बोलत बसणार नाही, काहीतरी बघत बसलास, ते कामा सगळं येऊ ते रे.
ते 2000 रुपयासाठी एवढं रूल्स वापरायचे आम्ही? अरे आयुष्यात मी बात ऐकलं नाही मी.
डबा आणतोयस काय? अनेक रूल्स आहे. डबा आणणार आहेस काय तू सकाळी?
नाही आणलो.
नाही आणलास तर ते 100 रुपये कट होत्यात आणि ते बी दुपारी एक 10 मिनिटं जेवायला सुट्टी होत्या.
झालं ना रूल्स बाबा?
आणि आहेत रूल्स, सांगतो तुला.
बरं, रूल्स झालं ना हा?
ए, इकडे ये, चालत कुठे? अजून रूल्स आहेत, रूल्स आहेत. कपडे ही घालायची नाही चांगली.
हा?
कामावरचीच घालायची, आमच्यात आहेत. आणि काम करताना बायकाचे नसत्यात, शर्ट मोठा घालायचा, वागताना बिकताना ढुंगण दिसता कामा नाही.
तिच्या माईला कामापेक्षा रूल्स ऐकायची पाळी आली की.
ही माझी रूल्स आहेत बघ. तुला 2000 रुपये पाहिजे असलं तर, त्यांना असलं तर ये.
तिच्या मायला काम राहिलं बाजूला, रूल्स ऐकायची पाळी आली की.
माझं रूल्स लक्षात आलं ना?
म्हणजे बाच ऐकलो नाही मी कवा.
आता बा सारखं म्हणतोय रोज कामाला जा म्हणून, मी कवा कामाला गेलो नाही एक दिवस सुद्धा. आणि हे 2000 रुपयासाठी मला ते गाढव राबत नाही ना, गाढव ते ते गाढवाच्या वर मला राबायला लावायलास की रे बाबा तू. कुणाचं ऐकून नाही मी एवढं, मला गाढवा सांगायलाच काम हे, हे करू नको, थुकू नको, हे करू नको. अरे मरता आम्ही कुणाचं ऐकलं नाही. रूल सांगते मला, रूल्स. मला कामाला लावतोय. हा, कुणाचं काम ऐकलं नाही मी. गाढवा तर राबा लावायला यो बाबा मला रोज कामाला जा म्हणतोय, तिथं काम काय ऐकलं नाही मी. आणि ह्यो कामाला लावायलाय मला. हे आणि कोणाचा फोन आला आता, हीच फोन केले बा आता, आणि 2000 रुपये मागत असेल आता. हॅलो,
तुझी वाघ 2000 रुपये दिलीत काय?
हा ती वाघ होय. अगं मी सगळीकडे बघितलो, कोण सुद्धा एकटा पण मित्र मला गावला नाही आहे. सगळीकडे बघितलो मी, कोणच नाही. आता ती सगळी गेल्या ट्रिपला,
ती वाघ कुठे गेल्यात?
अभयारण्यात. वाघ नाही होय ते, मग जाणारच की.
2000चं काय झालं ते सांग पहिला मला.
2000 होय. अगं ती वाघ आल्यावर बघूया, तवा द्यायला येईल. तू घे कोणाकडे तर पाहिजे तोपर्यंत.